माणगाव तालुक्यातील अंबर्ले ग्रामपंचायत हद्दीत डोंगरमाथ्यावर वसलेले वडाचे कोंड हे गाव जवळपास डोंगराच्या पायथ्यापासून सातशे ते आठशे फूट उंचावर आहे. एकविसाव्या शतकात देश आज प्रगती करीत असताना आणि संपूर्ण महाराष्ट्रात जलजीवन योजना राज्य सरकार राबवत असताना या वडाच्या कोंड या गावातील ग्रामस्थांना आजही पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. जलजीवन मिशन योजना ही भारत सरकारची योजना आहे. या योजनेचे उद्दिष्ट दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला दरडोई नळाचे पाणी नियमितपणे उपलब्ध करून देण्याचे होते. असे असतानाही जलजीवन योजना अद्यापही या गावात पोचलेली नाही. ही योजना फक्त कागदावरच राहिलेली आहे. त्यामुळे पाणी पुरवठा योजनेचे अधिकारी या गोष्टींची दखल घेतील का? लोकप्रतिनिधी, मंत्री, खासदार, आमदार या पाण्याच्या गंभीर बाबीकडे लक्ष केंद्रित करून वडाचे कोंड या गावात जलजीवन योजना राबवून आम्हा गावकऱ्यांची तहान भागवतील का, असे प्रश्न उपस्थित करत कोणी पाणी देतं का पाणी, आम्ही मागत नाही लोणी, आम्हाला हवंय पाणी. एक वेळ अन्न नसेल तरी चालेल, पण पाण्याची सोय करावी, रोगराईपासून मुक्ती मिळावी अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
मी प्रसाद गोरेगावकर. आत्ता मी ज्या ठिकाणी आलो त्या गावाचं नाव आहे वडाचं कोंड. जवळजवळ स- जमिनीच्या अंतरापासून सहाशे फूट उंच डोंगरावरती हे गाव वसलेलं आहे आणि या गावामध्ये जवळपास दोनशे लोकांची वस्ती आहे. आणि असं असताना या गावकऱ्यांना कुठल्याही प्रकारे पाण्याची व्यवस्था नाही. आपण बघू शकता एक विहीर आहे आणि या विहिरीचं तळ बघा दिसतंय. या तळामध्ये पाणी किती आहे ते बघा. रोज या विहिरीतून लोक पाणी काढतात. जवळपास चार हंडे पाणी असतं आणि यासाठी वापर केला जातो. ही जी लोक आहेत या चार हंड्यामध्ये दोनशे लोकांनी पाणी प्यायचं कसं, हे प्रशासनाने यांना दा- हे करावं, उत्तर द्यावं याचं. याच्यानंतर आणखीन एक हे दाखवतो, जी ग्रामस्थांनी स्वतःच्या मेहनतीने एक पाणी पाण्याचा साठा बनवलेला आहे. हा पाण्याचा साठा, या पाण्याचा वापर जो आहे तो फक्त आंघोळीसाठी केला जातो आणि जर नाईलाज झालं तर याच पाण्यामधून त्यांना हे पाणी प्यावं लागतं. जर या पाण्यातून रोगराई पसरली तर याला जबाबदार राहणार कोण, याचं उत्तर देखील प्रशासनाने द्यावं. आज चोवीसावं शतक चालू आहे आणि असं असताना देखील या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चालू नाही आहे, होत नाही आहे. जलजीवन योजना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती असताना देखील या गावामध्ये जलजीवन योजना अद्यापही पोहोचलेली नाही आहे. जलजीवन योजनेचं जे शेवटचा टप्पा होता त्याची देखील तारीख संपून गेलेली आहे. असं असताना या गावामध्ये कुठल्याही प्रकारे शासनाने जलजीवन योजनेचं प्रयोजन केलेलं नाही. आपण या बघू शकता या दृश्यातून हे जे पाणी आहे हे या गावातील लोक आंघोळीसाठी आणि गरज भासल्यास पिण्यासाठी करतात. हे जर पाणी पिलं तर या प्रकृती बिघडू शकते. तर लवकरात लवकर श- प्रशासनाने याची दखल घ्यावी. आता आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारू. काका, काय सांगाल, आता जे तुम्ही पाणी जे करता, पिण्यासाठी पाणी जे वापरता, कसं आणि काय तुमची व्यवस्था आहे?
नाही, पाणी पिण्यासाठी म्हणजे नाहीच आहे, आम्हाला भेटतच नाही पिण्यासाठी. हे एक नाही दोन ठावका नेऊन आणि त्या विहिरीत पाणीच नाही, आता संपलेलाच आहे. म्हणजे सकाळी कुठे थोडा चार ठावकी दोन एक एक ठावका भेटला, नाही भेटला कुणाला, नाहीतर मग हा जो साठवणी पाणी जो आहे आम्ही केलेला ग्रामस्थांनी, त्या पाण्यावरतीच आम्ही जीवन जगवतो. त्यातलाच जागा पी आता थोडाफार, त्याला करायचा काय विलाजच नाही ना. या डोंगरावरती एवढ्या उंचीवरती पाणीच जर नाही आणि जी पाच वर्ष जी स्कीम जी लाभते राबते ती आमच्याकडे पोहोचलीच नाही. फक्त कागदावरती आहे की पाण्याची लाईन तुम्हाला देते, टाक्या बांधून ठेवल्यात, त्याला प्लास्टर नाही काय नाही, तसाच ठेवलाय सगळा ती वरची वर खालची खाली आणि लाईनीला काहीच ठिकाणच नाही. पाच वर्ष झाली, पाच वर्ष निघून गेली, आता त्याची मुदत संपली, आता पाणी कसा भेटणार आम्हाला आणि पिणार काय आम्ही? आमचा कंडिशन मोठा आहे. आणि नंतर टँकर पाठवतात, त्या टँकरनी पाणी ओतून आणि तो पण नदीचा कुठला तरी आणून पण आम्ही पितो. शेवटी काय करणार, जरी आजारी पडला तरी आम्हालाच खर्च करावा लागतो, तो डॉक्टरकडे जावाच लागतो, करणार काय, विलाजच नाही ना त्याला.
तर आपण बघतोय हे वडाच्या कोंडावरचे ग्रामस्थ आहेत आणि यांना कुठल्याही प्रकारे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होत नाही आहे. तर प्रशासनाने या वडाच्या वाडी जी आहे या वाडीवरती लक्ष द्यावं. जलजीवन योजना जी आहे ती लवकरात लवकर या गावामध्ये पोहोचवावी आणि या ग्रामस्थांना जो जो पाण्याचा पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा.
Raigad Pratibimba News bureau, Mangaon.